लोकसभा निवडणुकांनंतर beed सरपंचांच्या खुनानं पुन्हा एकदा हा खून चर्चेत आलाय. परळीमधील मरळवाडीच्या अजित पवार राष्ट्रवादीच्या सरपंचांची शनिवारी रात्री गोळ्या घालून हत्या करण्यात आली आणि या प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पैशांच्या वादामधून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी यामागे राजकीय कारण आहे का याचा तपास आता पोलीस करतायत. पाहूया.
परळीतील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची शनिवारी रात्री गोळी घालून हत्या करण्यात आली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि सरपंच अशी बापू आंधळे यांची ओळख होती. ज्यावेळी बापू आंधळे यांच्यावर गोळीबार झाला त्यावेळी त्यांच्यावर दुसऱ्या एका व्यक्तीनं कोयत्यानं वारही केले. या प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष बबन गित्ते यांच्यासह पाच जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बापू आंधळे यांच्यासोबत असलेल्या ज्ञानबा गित्ते यांच्यावरही गोळीबार करण्यात आला. छातीला गोळी चाटून गेल्यानं ज्ञानबा गित्ते हे जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता नेमकं घडलं काय, तर बबन गित्ते आणि त्यांच्या साथीदारांनी बापू आंधळे आणि ज्ञानबा गित्ते यांना महादेव गित्तेंच्या घरी बोलवलं. पैसे आणलेस का असा सवाल करत बबन गित्ते यांनी बापू आंधळे यांना शिवीगाळ केली. शिव्या देऊ नको असं बापू आंधळे यांनी म्हटल्यानंतर बबन गित्ते यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. बबन गित्ते यांनी बापू आंधळेंच्या डोक्यात गोळी मारली. त्यावेळी राजाभाऊ नेहरकर यांनी कोयत्यानं वार केले. महादेव गित्ते यांनी ज्ञानबा गित्ते यांनाही गोळी मारली, मात्र ती त्यांच्या छातीला चाटून गेली. या गदारोळात ज्ञानबा गित्ते आणि महादेव गित्ते जखमी असून त्यांना आंबेजोगाईच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलं. जखमी झालेले ज्ञानबा गित्ते हे धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत, तर महादेव गित्ते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. परळी शहराच्या बँक कॉलनीमध्ये घडलेल्या या प्रकारानंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी पोहोचले. बबन गित्ते, मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले असून आरोपींचा शोध घेण्यात येतोय.
आम्ही तीनशे दोन, तीनशे सात आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पाच आरोपींविरुद्ध आणि त्या इन्क्लुडिंग जखमी जखमी जो आहे त्याला त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी चार आरोपीचा आमचा शोध चालू आहे. जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बबन गित्ते यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानं खळबळ उडाली आहे. आता हे बबन गित्ते कोण आहेत? तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बीडमध्ये शरद पवारांच्या सभेत बबन गित्ते यांनी शक्ती प्रदर्शन केलं. शरद पवारांच्या सभेत एक हजार गाड्या घेऊन गित्ते शक्ती प्रदर्शन करत आलेले होते.
बबन गित्ते यांच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. बबन गित्ते हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. परळी परिसरामध्ये संघटनात्मक ताकदही त्यांची मजबूत आहे. पंकजा मुंडे यांच्याशी वादानंतर बबन गित्ते हे धनंजय मुंडेंसोबत होते. पत्नी पंचायत समिती सभापती असताना त्यांचा धनंजय मुंडेंशीही वाद झाले. या वादातून राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बबन गित्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले. धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत गेल्यानंतर beed आणि परळीमध्ये शरद पवारांकडून बबन गित्तेंना ताकद देण्यात आली. त्यांची शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रदेश उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे. आता या गोळीबार प्रकरणात पैशांचा उल्लेख असला तर या वादामागे काही राजकीय कारण आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत.
जखमी असलेल्या गीते यांच्यावर आता स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू असून आंधळे यांचे समर्थक आता आरोपींच्या अटकेसाठी आक्रमक झाले आहेत. याच मागणीसाठी या समर्थकांनी परळी शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या देखील दिला असून जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता पोलिसांनी पथक जरी पाठवलं असलं तरी अद्याप आरोपींना अटक करण्यात यश आलेलं नसल्यामुळे या आरोपींना कधी अटक होणार हा प्रश्न कायम आहे.
या प्रकरणाचे राज्याच्या राजकारणातही पडसाद उमटताना दिसत आहेत. beed लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. मराठा विरुद्ध ओबीसी असं स्वरूप या निवडणुकीला देण्यात आलं. अत्यंत अटीतटीच्या लढतीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडेंचा या निवडणुकीत पराभव केला. आता विधानसभा निवडणुकीची जुळवाजुळवही जिल्ह्यात सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सरपंचावर झालेल्या गोळीबार प्रकरणानं संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Beed.